तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असाल तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल सावंत फॅमिली स्टोरीजमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहे गावी, म्हणजेच सावंतवाडीला. आणि आजचा प्रवास आपण करणार आहे तो आहे मांडवी एक्सप्रेसनी, कोकण रेल्वेनी. तर आज तुम्हाला पूर्ण प्रवास दिसणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आपण आता आहे सीवूड स्टेशनला आणि इथून आपण जाणार आहे पनवेलला. आपल्याबरोबर असणार आहेत नंदूदादा, पवनदादा, परेशदादा आणि मी. आम्ही चौघे जाणार आहे आज गावी. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपला जो प्रवास आहे त्याच्यामध्ये पूर्ण एकदम ग्रीनरी बघायला भेटणार आहे. जो कोकण रूट आहे तो पावसामध्ये एवढा हिरवागार होतो, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला भेटणार आहे. तर चला, टाईम वेस्ट न करता आपण जाऊया पनवेलला आणि तिकडे तुम्हाला सगळ्यांना भेटवतो परत. गेले 4-5 वर्ष झाले आपण ट्रेनने प्रवास केलेलाच नाही आहे. आपण जेव्हा नेहमी जातो गावी तेव्हा आपण आपल्या गाडीने जातो, बट यावेळेस आपण विचार केला की नवीन एक्सपिरियन्स ट्राय करूया परत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपला एक्सपिरियन्स पूर्ण दाखवायचा ट्राय करीन. तर चला भेटूया पुढे. सो आपली ट्रेन आलेली आहे आणि हा बघा पवन दादा बाहेरच आहे. हा बघा लटकतोय. हा बघा नंदू दादांनी कॉल केलेला होता आता की ट्रेन निघाली आहे तिकडून.
तिथून निघाली आहे.
हा, तिला लागेल ना अर्धा एक तास लागेल तिला यायला, पूर्ण फिरून येईल ना ती दिवा वगैरे.
एक तास
अर्धा तास, पाऊण तास.
आपण पोहोचायला पाहिजे.
हा.
सो आता आम्ही पनवेलला पोचलेलो आहे. हा बघा, पवन दादा आहे माझ्याबरोबर आणि आता बघूया ट्रेन कुठे लागते ते.
10103.
तर बघा, वरती लिहिलं आहे S5, आमचा डब्बा आहे S1 आणि आमच्या गाडीचा नंबर आहे 10103 मांडवी एक्सप्रेस. तर आता प्लॅटफॉर्मला पोचलेलो आहे आणि ट्रेनसुद्धा समोरून येताना दिसते आणि ट्रेनमध्ये नंदूदादा ठाण्यावरूनच चढलेला आहे.
दारू नहीं लेके आया, दारू का लेके आने का वो तो बियर का।
हे बघा, आपली ट्रेन आलेली आहे 10103 मांडवी एक्सप्रेस. तर आता आपण चढूया ट्रेनमध्ये. चढून झाल्यावरती तुम्हाला भेटतो व्हिडिओमध्ये परत पुढे. तर आता आम्ही पोचलेलो आहे रोह्याला. ट्रेन आपली 9:56ला निघालेली, 8:56ला. आता वाजलेले आहेत 10 वाजून 1 मिनटं, म्हणजे 1 तास लागलेला आहे रोह्याला पोचायला. आणि हा बघा पवन दादा, पवन दादा, पवन दादा, हॅलो.
एन्जॉय.
आणि इथेच आमची सीट आहे आतमध्ये. अजून एक विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही जे पण खाता त्याचं प्लॅस्टिक, पाण्याच्या बॉटल आपल्या ट्रॅकवरती फेकू नका. ते बघा, असं मग या लोकांना उचलायला लागतं. तो काळजी घ्या, कचरा करू नका.
अभी बेसन में डाल, बेसन में.
बेसन में डालो इस तरह से, फिर खाओ वड़े के साथ.
हो गुलाब.
ये दादा 5 10 रुपये दे, कैश ही नहीं अपने पास.
हा बघा,
चौकर.
ही आमची सीट आहे आणि मस्त चहा घेतलेली आहे.
देख देख, मैंने देखा, अच्छा है.
तू देख, मैं गरम पीता नहीं.
कशी आहे दादा चहा?
मैं बुरा नहीं है. <laughs> अच्छा मतलब.
हो.
अब हाँ, मैं आएगा अभी, तुम लोग भेजो मेरे को. मेरा 5 तारीख को.
मैं भी बात करूँ. ये शिरीष तू है ना?
हाँ, मैं इधर ही है. क्या?
तर हे बघा, वाजलेले आहेत 10:42 आणि माणगाव स्टेशन आले. आता बाहेर ना उतरू. यो इकडे सीट खाली झाले. मग काका गेले झोपायला.
आता आम्ही झोपणार आहोत.
आता आम्ही ते वरती एक, तिथे एक, ते एक, इथे असे 4 सीटवरती आम्ही झोपणार आहे.
काय दिले झाले.
वाटत नाही झोपणार, बघू.
पण नंतर झोपू शकतो.
हा बघा, आज झोपू शकतो. त्याचं मगाचपासून चालू आहे, वरती जातो, कारण वेगळं आहे.
ते कधी वरती नम्रता.
तर वाजलेले आहेत 11:50 आणि स्टेशन आलेलं आहे विन्हेरे.
हा, नम्रता तेवढीच आहे. बाकी हे दोघे छोटे आहे. ती ती दाढीचं नाव काय?
हे बघा,
ती पण ऍक्टिंग, काय नाव तिचं?
ही विलनची कामं करते आता.
म्हणजे सगळ्या स्टेशनवर थांबत चाललेली आहे ट्रेन.
वनिता.
संध्याकाळी 7 वाजता रे
वनिता खरात.
नाही नाही, वनिता खरात तर हा तुला तू हिची इशारे
तसं दाखवत आहे, तर बघू किती वाजता पोचतो ते.
काय रे ते
शेजारी हा, ते तर आहे. ते हा बा. माटुंगामध्ये माटुंगा पहिला समीर होता, नंतर माटुंगा कर्जत यशवंतराव नाट्य मंडळाच्या वरती गेला.
आता पण आहे. बाबा बोल.
हो, केला केला वडापाव.
गाजर मुली तर क्या
गाजर लो, मूली लो, गुलाब जामुन, ऐसा कुछ तो बोल रहा है समझे. अच्छा, मूंग बोला क्या?
काकडी तर झाली.
मुंगावर मस्त लागतो.
मुंगाला मस्त लागतं.
मस्त लागतो.
हा, पण ते ह्याचं खाल्लंय कधी? हा, बागी नाही काय बी पासून नाव आहे रेस्टॉरंटचं, ते व्हेज वाला प्युअर.
गुरुगुरु
अरे जल्दी बोल, कल पनवेल निकलना है.
<laughs>
निकला पनवेल से निकला.
बी से नाम है ना, बगर भाजी, क्या नाम है, भगत ताराचंद.
भगत ताराचंद.
अरे भागीरथी,
उसका
काय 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 भागीरथी.
भागीरथी.
नया रेस्टोरेंट खोल रहा है मैं, उसका वो हलवा अच्छा है.
मगर अच्छा नाम अच्छा है.
मैं उसके पास खाया ना,
मतलब खाना भी अच्छा है.
भगत ताराचंद है ना, वो टाउन में जाके खाने का, गिरगांव में चरनी रोड पे.
वो जो घी,
अभी लास्ट वीक में जब बीकेसी में था ना, तो मैं खाना उधर से मंगाया था.
हाँ, उसका खाना अच्छा है.
अरे ऑथेंटिक है, मतलब वो पाम तेल नहीं, एकदम अच्छा
गरम गरम,
हाँ, मतलब वो जो घी में बनाया था ना
घी तेल अच्छा रहता है.
सोडा भी नहीं था.
उसने, मतलब मैं इतना सा ही खाया,
दादा, उसका मेरे को तो फर्स्ट जो पता है ना, उसका जो शॉप था वो कौन सा वाला आउटलेट है बता?
हाँ,
मुझे नहीं मालूम.
गिरगांव.
वाशी. वाशी, वाशी में मैपको के बाजू में है.
नहीं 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 नहीं, गिरगांव, गिरगांव में
वो जूना
गिर नहीं नहीं, भुलेश्वर में बेसिकली भगत ताराचंद के छोटे पहला दुकान था.
सबसे जुना वही है.
वो मेरे को अभी भी याद है, वो बियर के बॉटल में ताक देता था.
अभी भी देता है.
अभी भी देता है, अभी भी देता है,
अभी भी देता है, अभी भी देता है.
<laughs> वो और वो उसका यूएसपी है, और वो उसका यूएसपी है.
अभी भी वो ताक बियर के बॉटल में देता है. यूएसबी है, हाँ. वो कलर
और
अभी बॉटल बदल गया है, वो ऊपर से ढक्कन वाले
कोई भी रहेगा
उसका ताक ताक नहीं रहता.
आते हैं ना, ऐसे दबा के क्लिप वाले, क्लिप वाले ढक्कन आते हैं ना, वो ऐसा वाले इसमें देता है,
हाँ हाँ हाँ, वो वाले.
ते ताक ताक नसतं, ते दहीच असतं जास्त.
कॉर्क वाला. हाँ.
दहीच असतं हो.
हाँ, दही रहता है वो, इतना पतला नहीं रहता, इतना गाढ़ा रहता है.
दही असतं, जाड जाड असतं, गाडा गाडा रहता.
मला आठवत आहे, लग्नाच्या वेळेस पप्पांना घेऊन गेलेलो.
अगर पार्सल का टाइम पे प्लास्टिक के बॉटल में देता
हाँ, पार्सल के टाइम पे, हाँ.
हाँ,
नहीं,
मगर उधर जाके खाना खाना, मतलब मैं तुम लोग को बोलता हूँ, भुलेश्वर जाओ,
लेके चलना.
चलो वेज खाना है, मगर
आप तो
there you are.
Veg to veg.
Veg खाना है, मगर है वसूल है, वसूल है.
टीशी म्हणजे उस दिन किसी ने बोला भेंडी का भाजी और चपाती,
क्या यार.
मैं बोला अरे यार किधर आया है, क्या है, अपन नॉर्मली भेंडी का भाजी घर पे खाता ही है रे.
अरे सबसे वर्स्ट था मेरा. मी आहे कोळी.
भगत तारा तो स्पेशलिटी उधर का भेंडी कुरकुरी.
क्या
अरे ते तर भेंडी कुरकुरी ठीक आहे.
नहीं नहीं, कुरकुरी नहीं, नॉर्मल भेंडी का भाजी.
अरे दादा तू सुन ना, अगर तू मी आहे कोळीला जातो.
कुरकुरी ठीक है. एक भेल खाएगा कोई आया हो
नहीं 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 चाहिए अभी कुछ नहीं चाहिए.
आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा की भगत ताराचंद तुम्हाला कसं वाटतं ते. <laughs> तुम्ही आमचं ऐकलंय आता.
अरे
मस्त असा पाऊस पडतोय स्लो वाला. हे बघा.
संध्याकाळी ऑफिस मधनं गेलो, वेळ आहे आपल्याला, टीव्ही लागतो.
कारण की त्यांची सुट्टी, त्याला दोनच दिवस सुट्टी मिळते आणि याला हप्ताभर असतं.
नाही, मी रविवारी
पण जेवण चांगले बनवतात. आता हात बसलाय पप्पा, पूर्ण हात बसला आता.
मस्त शनी.
हे बघा,
ते लागले कुठे?
लागलंय कुठे आणि बँडेज कुठे लावलंय बघा. तर आत्ता आम्ही आहे कळवणीला.
हा.
गाडी सायडिंगला लावली आहे बघा, बघू शकता 12:30 झालेत आणि सगळे इथे खाली उभे आहेत. सगळी लोक खाली उतरलेत.
तीन बार बेल खाया.
खेड आलं रे.
खेड आलं, खेड.
आणि वाजलेले आहेत 12:50
अरे अभी खेड़ आया.
हा, ती तितका वेळ इथे थांबवली असती, मी अजून दोन बिअर मागवले असते.
आणि हे आलेलं आहे खेड स्टेशन.
अरे अभी खेड़ आया.
सासूरवाडी आहे, सासूरवाडी.
काय होतात
बघा, ह्याची सासूरवाडी आहे
हे.
पाणी गेले.
आणि आम्ही फुकट आलो इकडे.
आम्ही सत्यनारायण पूजाला
दादा खूप खुश आहे. दादा काहीतरी येणार होतं इकडे.
नाही नाही,
जेवण जेवण आणि नाश्ता येणार होता, नाश्त्याला काहीच नाही आलंय.
गाडी लेट झाली.
हो.
दादानी मोबाईल पण काढलेला.
हो, फोन करतो म्हणून. हा बरोबर, तुला तुला काय, तुला काय, तुला काय, तुला काय पाहिजे, तुला पाहिजे? मोबाईल काढला नाही म्हणून आज सोडून आतमध्ये.
काही काही येईल.
हा.
Shoes and all 199
किती वाजले?
वाजलेले आहेत 1:30 आणि चिपळूण स्टेशन आलेलं आहे.
ऑलमोस्ट.
एवढी गाडी रखडवली आहे, काय म्हणावं.
सकाळपासून घेऊन
बघा चिकन लॉलीपॉप घेऊन आले, गेला.
आणि नंतर श्रावण चालू आहे.
श्रावणात कोण चिकन लॉलीपॉप खाईल?
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा कोण कोण खातं. हा बघा आताच
हा तो बोका आहे.
चिकन बिर्याणी खाऊन बसलाय.
नाही रे, काय खोटं बोलताय, श्रावण चालू आहे.
माहित नाही चिकन होतं की काय होतं त्याच्यामध्ये, ती काहीतरी दुसरीच होती.
कौवा बिर्याणी, कौवा बिर्याणी.
हा बघा आमचा बसलाय, त्याला तांबू टाकले.
वडाले गरम गरम आहे वडापाव सब.
हा वडापाव दादा,
हा दे ना दोन.
वडाले गरम गरम आहे वडापाव.
हे मोठे मोठे खरं.
दादा
तो बोलला आता मी खाल्लाय, जाऊ द्या. कसे आहे आता वडापाव?
30 रुपये प्लेट सर.
किती रुपये प्लेट?
30.
दोनच प्लेट दे.
30 30 60 ना.
हां,
ठीक आहे.
अरे वडाले वडापाव, वडापाव ले.
मिरची द्या, मिरची द्या त्याच्यात.
हे आहे चिपळूण सिटी. बघा मागे गेली.
मत कामत नहीं क्या हो पटरी वाला खाना
तर झाले 1:40 आणि कामते आलंय
पाठक की तरफ कौन है वो?
सामान.
कामत, कामत का खाना करके अपन घर पे पहुंच गया होता था।
आणि ते कामतेला थांबवली आहे परत. कदाचित इकडे परत सायडिंगला लावली आहे गाडी.
1:30 बजे, 1 बजे ना
तर बघूया काय आहे नक्की ते.
नाही, 2 2:15, 2:15 का टाइम होता.
अभी के टाइम पे 2 बजे.
2.15 का.
सही है, पहुंच जाता था अभी 2 बजे.
अगरबत्ती मस्त.
होता है मुझे एहसास होता है,
तर वाजलेले आहेत 2:30 आणि आलेला आहे संगमेश्वर.
अभी होता है मुझे एहसास, 40 हो गया, अभी एहसास होता है मुझे.
बघा सगळ्यांची बॅटरी डाऊन झालेली आहे. नंदू आता जाऊन समोर झोपलाय आणि पवन दादा पण आता मला वाटतंय कदाचित जाऊन झोपणार आहे. यांनी पहिलेच तयारी केलेली आहे, <laughs> काचा बिचा बंद करून. बघू.
वाजलेले आहेत 3:30 आणि रत्नागिरी स्टेशन आलेलं आहे. बघा, सगळे झोपलेले आहेत. आता वाजले 6:39 आणि अजूनपर्यंत आम्ही कणकवलीलाच आहे. बघा, हे बघा, कणकवली आलंय. अजून किती तास लागतील दादा, काय वाटतं तुला सांग?
8 वाजतील आपल्याला पोहोचेपर्यंत.
8 वाजतील ना? तुला काय वाटतं दादा, किती वाजतील? इथून पळवणार की अशीच घेऊन जाणार?
मला वाटतं पळवली पाहिजे, पण पळवणार की नाही ते नाही माहिती.
<laughs>
ड्रायव्हर बदललाय ना, आधीचा ड्रायव्हर मस्त पळवत होता, दन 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 करत.
जो ते छोट जे जे छोटे स्टेशन येतं तिकडे साईड डायरेक्ट सायडिंगला काढतोय.
हा ना यार, वाटत नाही मी एक्सप्रेस मध्ये आलोय तर वाटतं पॅसेंजर मध्ये यार. एक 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 एक.
दिवा लवकर गेली असती ना.
<laughs> अरे पण चाललं असतं ना, 70 रुपये मध्ये आलो असतो.
9 70 की 90.
बघूया आपण जरा बाहेर.
लागला यायला.
हा, एक मिनिट.
तो लाइन क्लियर दिया जरा. ए अंदर मोबाईल पे
तर पाऊण तासाच्या नंतर गाडी सुटलेली आहे कणकवलीवरून. टाइम बघा, 7:07 झाले. बरोबर पाऊण तास लागला ना दादा?
बोरिंग. अजून झोपायची वेळ आहे.
आणि कोणासाठी सायडिंगला काढलेली?
आम्हाला ट्रकची ट्रेन जाणार होती, ट्रक लोडेड आहे,
ट्रक लोडेड ट्रेनसाठी पाऊण तास.
पॅसेंजर ट्रेनला.
त्यांचे पैसे जास्त घेतले.
अरे आपली ट्रेन रिकामी आहे ना, म्हणून ते बोलता आरामात जावा. मग काय,
आज सगळ्यांच्या मोबाईलची बॅटरी उतरली आहे, सगळ्यांनी चार्जिंगला लावलेले आहेत.
सगळ्यांनी चार्जिंगला लावले.
चार्जिंग में लगेगा मोबाइल देखेगा और चार्जिंग कैसा होएगा फार.
ठीक आहे ना.
तर वाजलेले आहेत 7:42 आणि आलेलं आहे कुडाळ.
अभी 4:30 का टाइमिंग था पहुंचने का.
बघा, आत्ताशी कुडाळ आलेला आहे.
आत्ताशी आलंय ना.
आत्ताशी 7:02 हिचा सावंतवाडीचा टाइम होता आणि 7:42 आता कुडाळ आलाय.
तरी नशीब 8:30 बार केले नाही.
8:30 नाही केले, बरोबर करेल.
करेल.
मरतोय.
<laughs> मरतोय बघा कसा 8:30ला.
नाही हो, आपलं बोलता
तर अशा प्रकारे आम्ही आता पोचलेलो आहे. 8:07 झालेत शेवटी, ॲट लास्ट.
काम.
हे बघा कसे पुढे चाललेत. म्हणजे आता इथे आणि हे काय असं आता नवीन रिनोव्हेट केलेलं आहे सावंतवाडी स्टेशन बघा.
रेल्वे का चाय मैं नहीं पीता, मैं आज सुबह कैसे तो मुझे वो हो रहा था.
तर हे काही असा व्ह्यू आहे रात्रीचा सावंतवाडी स्टेशनचा, बघू शकता. तर चला आता आम्ही इथून घरी जाणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.